अरे मारुतीनं कमाल केली रामायणाची. हो. हो, मारुतीनं कमाल केली रामायणाची.
वा रे वा.
अरे धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
आर मारुतीनं कमाल केली. ओ मारुतीनं कमाल केली रामायणाची, रामायणाची. महाराज, अरे धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची. धरून तंगडी गरगर फिरवी कुंभकर्णाची.
महाराज.
आबा.
हाय, हाय.
आहे का महाराज? किती गावाचे नंबर झाले? किती गावाचे नंबर झाले?
डबल फेरी सुरू झाली.
मग मला सांगा, त्या कैकईसीचा जो भोग दिला विश्रावानी, गेला का पुढं? माझी एक बारी माग मी मान्य करतो. तुम्ही म्हणले ना, चूक करायला, चूक मान्य करायला मोठं मन लागतं.
वा रे वा.
दोन्ही पण नंबर जिथे सोडले का, दोन्ही पण नंबर तिथून पुढंच मानलेलो आहे.
चार वळी सुटले होते का नाही, दाखवून द्यायचे पुन्हा.
तुम्ही ऐकलं असेल तर आम्ही तिथं दोन्ही बी नंबर सोडले, तिथून पुढं सुरू केलेलं आहे.
महाराज, त्या कैकईसीनी राक्षस वेळी मागिला भोग.
हो. वा रे वा.
या बर का ऐकून.
शाबास.
म्हणून बोलले होते विश्रवा त्या कैकईसीला.
हा.
हे बर का कैकईसी, ही अशुभ वेळी तू मागिला भोग.
हा. वा रे वा.
म्हणून तुला तामसी वृत्तीचे जाते पुत्र होऊन.
ओहो.
पण वाईट वाटलंय महाराज कैकईसीला, घ्या बर का ऐकून.
अरे रडू लागली कैकई, रडू लागली कैकईसी,
रडू लागली कैकईसी, रडू लागली,
रडू लागली कैकईसी, रडू लागली कैकईसी,
रडू लागली कैकईसी, रडू लागली कैकईसी.
बोलू लागली आपल्या पित्या, बोलू लागली आपल्या वीराला,
लागली आपल्या नवऱ्याला, बोलू लागली आपल्या नवऱ्याला,
बोलू लागली आपल्या पतीला, बोलू लागली आपल्या पतीला,
लागली आपल्या पतीला, बोलू लागली आपल्या पतीला. महाराज, विनवणी करू लागली, विनवणी.
हो.
महाराज, कोणत्या आईला आवडेल आपले पुत्र वाईट वृत्तीचे आहे?
वा रे वा.
कोणत्या आईला आवडेल आपले पुत्र वाईट वृत्तीचे झालेले, घ्या ऐकून.
हा.
मला एक तरी पुत्र सद्गुणी व्हावा, ऐसे काहीतरी करा तुम्ही.
वा रे वा.
बोलू लागली विश्रव्या विश्रवाला.
हा.
महाराज, तेव्हा कैकईसीचे घेतले ऐकूनच.
वा रे वा.
महाराज, कैकईचे घेतले विश्रवान ऐकूनच. पुढे चालता चालता त्या विश्रवापासून.
देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन जाते डोईवर. हरी, सांग येशील का माझ्या बरोबर?
येशील का माझ्या बरोबर? राधे तू येशील का माझ्या बरोबर?
देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन जाते डोईवर, माठ घेऊन जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, राधे तू येशील का माझ्या बरोबर, अगं राधे येशील का माझ्या बरोबर.
सारखी स्वप्नात येते मी जवळ नसताना,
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 गालामध्ये हसते मी जवळ दिसताना,
गालामध्ये हसते मी जवळ दिसताना.
खरं सांगतो राव ही गवळ्याची पोरं, खरं सांगतो राव ही गवळ्याची पोरं, एक नंबर दिसते माठावर, एक नंबर दिसते माठावर.
सांग येशील का माझ्या बरोबर, राधे तू येशील का माझ्या बरोबर, अगं राधे तू येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर, सांगना येशील का माझ्या बरोबर,
येशील का माझ्या बरोबर, राधे तू येशील का माझ्या बरोबर,
राधे तू येशील का माझ्या बरोबर, राधे तू येशील का माझ्या बरोबर. महाराज, त्याच विश्रवापासूनच त्या काही काही शिराय रावण कुंभकर्ण, रावण कुंभकर्ण बिभीषण हे तीन पुत्र त्राटिका आणि शूर्पणखा ह्या दोन मुली गेल्या होऊन त्या पाच अपत्यापैकी आवाज बिभीषण सर कुणी होता का नव्हता सगळ्याला माहिती आहे बर का.
वा रे वा. वा रे वा. वा रे वा. वा रे वा.
महाराज, काय वाटू लागले सुमालीला?
वा रे वा.
आता रावण झाला, आता आपण लंका जिंकून घेणार.
वा रे वा.
महाराज, बलवान होते रावण कुंभकर्ण बिभीषण, बलवान होते रावण कुंभकर्ण बिभीषण. ते वार पुढे चालून तपश्चर्या करू लागले बर का.
दमले बाई मी करू मी गायाचा वाईट खोडीला, दमले बाई मी करू मी गायाचा वाईट खोडीला, माट फोडीला कृष्णाने माट फोडीला, माट फोडीला कृष्णाने माट फोडीला, माट फोडीला माट फोडीला, माट फोडीला माट फोडीला.
माट फोडीला कृष्णाने माट फोडीला, माट फोडीला कृष्णाने माट फोडीला, माट फोडीला याने माट फोडीला, माट फोडीला याने माट फोडीला. सकाळचा कृष्णनाथ करण याला दिवस रात्र,
सकाळचा कृष्णनाथ करण याला दिवस रात्र.
कंपाळीचा टिळा मोडीला, हसत हसत कंपाळीचा टिळा मोडीला.
माट फोडीला याने माट फोडीला, माट फोडीला याने माट फोडीला,
माट फोडीला याने माट फोडीला, माट फोडीला याने माट फोडीला.
महाराज, रावण, कुंभकर्ण, विभीषण वर मिळवण्यासाठी तपश्चर्या करू लागले. घ्या बर का ऐकून. रावण शंकराची आराधना करू लागला. कुंभकर्ण विभीषण, कुंभकर्ण ब्रह्मदेवाची, विभीषण विष्णूची आराधना करू लागला. घ्या ऐकून. महाराज, घोर घोर तपश्चर्या केली त्या राजा रावणान. प्रसन्न करून घेतले बर का शंकराला. बोलणे केले शंकराशी. महाराज, मला ऐसे वर द्या बर का, मी देवांना बंदीत घालीन, माझे सर्व कार्य त्यांच्या हातून करून देईन, सर्व कला सर्व विद्या मला द्या.
गोडिया तोरणे कशी कथा गाती गाणे, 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 गोडीने तोरणे कशी कथा गाणे, गोडीने तोरणे कशी कथा गाणे. बालकृष्ण घरी आनंदल्या नर नारी,
बालकृष्ण घरी आनंदल्या नर नारी,
बालकृष्ण घरी आनंदल्या नर नारी,
बालकृष्ण घरी आनंदल्या नर नारी.
तुझिया तोरणे
जोडीने तोरणे करती कसा गाती गाणे, जोडीने तोरणे करती कसा गाती गाणे.
महाराज, त्याच वेळी शंकर तथास्तु बोलून तेथून निघून गेले. पण महाराज, आता वेळ आली ब्रह्मदेवाची. भीती वाटू लागली महाराज.
वा रे वा.
त्रिलोक्याला भीती वाटू लागली. त्रिलोक्याला शब्द घ्या ऐकून.
वा रे वा.
महाराज, पुराण दिले रामायणाशी. घोडेगावचे माऊली भाऊ, घ्या बर का ऐकून.
वा रे वा.
तुमचे एक वर्ष झाले का नाही पूर्ण, तुम्ही घ्या बर का आठवून. शब्द दिला होता तुम्ही मला पिपरीमध्ये की तुम्ही माझ्या जोडीला येसान म्हणून. तुमचे गोरे फेकले का नाही अजून? असे दोन दोन ओळी फडामध्ये म्हणून चालणार बर का नाही?
अरे नंदाचा नंदन आडवी तो राणी गवळणी ग. अरे नंदाचा नंदन आडवी तो राणी गवळणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग,
हरीला बाई सांगा ग कुणी ग, हरीला बाई सांगा ग कुणी ग,
या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कान्हाला बाई सांगा ग कुणी ग,
हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कान्हाला बाई सांगा ग कुणी ग.
नंदाचा नंदन आडवी तोड राणी गवळणी ग, नंदाचा नंदन आडवी तोड राणी गवळणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कान्हाला बाई सांगा ग कुणी ग,
हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कान्हाला बाई सांगा ग कुणी ग. महाराज, फडामध्ये कमीत कमी चार ओळी तरी पुढं न्यावा लागत्यान. महाराज, पुन्हा अवघड येतो. आबा, तुम्ही पहिल्या बारीमध्ये सांगितलं पुस्तक वेगळं वेगळं असल्यामुळे कोणाचं कोणाला मेळ बसत नाही. तुम्ही महापुस्तक जा घेऊन, तर तुमचं द्या मला आणून. तवा कुठं तरी मेळ बसन. रामायणाला यनाला पुराण, रामायणाला यनाला पुराण,
रामायणाला यनाला पुराण, रामायणाला यनाला पुराण,
रामायणाला यनाला पुराण, रामायणाला यणाला पुराण.
रामायणाला पुराण, रामायणाला यणाला पुराण.
गायली गायली अवसान, बारी गायली गायली अवसान.
बारी गायली गायली अवसान, बारी गायली गायली अवसान.
राम.
बारी काय गायली अवसान. वर दिला टाका राजा शंकराला. आता वेळ आली कुंभकर्णाची वर मागण्याची. वेळ आली कुंभकर्ण मागण्याची. राजा कुंभकर्ण काय वर मागील, भीती वाटू लागली देवगणाला. देवगणाला विचार केला, बोलून घेतलं सरस्वतीला, माये सरस्वती माते, कुंभकर्णाची मती टाकना फिरून. देवांनी सांगितल्याप्रमाणे सरस्वतीला कुंभकर्णाची मती दिली फिरून. इंद्रपद मागायचं होतं पाहतो कुंभकर्णाला. इंद्रपद म्हणता म्हणता इंद्रपद गेलं निघून. कुंभकर्ण गेला झोपी, कुंभकर्ण गेला झोपी जाऊन. महाराज, देवाची भीती कमी झाली, कमी. बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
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 बारी गायली गायली हौसान, बारी गायली गायली हौसान.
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 उठवच्या उठवच्या पोरान, उठवच्या उठवच्या पोरान.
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 चला घोडेगाव.